नमस्कार कोल्हापूरकर, मधुघट या चॅनेलमध्ये मी माधवी आपलं सगळ्यांचं स्वागत करते. माझा आजचा शब्द आहे मिसळ. तसा मिसळ म्हटलं की तोंडाला पाणी सुटणार नाही अशी अशी व्यक्ती खवय्या नाही, आणि समजा नसली तरी माझा हा व्हिडिओ बघितल्यानंतर त्याच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. मिसळ हा पदार्थ marathi खाद्य संस्कृतीतील एक असा पदार्थ आहे की ज्याचं प्रदेशानुसार चव आणि रूप बदलली जाते. मिसळ ही मिसळ हा त्याची खासियत अशी आहे की तो सकाळच्या न्याहारीपासून संध्याकाळच्या जेवणापर्यंत कधीही आणि कुठेही कुणालाही आवडणारा असा पदार्थ आहे. आणि मिसळ हा फक्त पदार्थच नव्हे तर त्याच्या प्रदेशानुसार त्याच्या खवय्यांची ती अभिमानाची गोष्ट आहे. जसं कोल्हापूरची मिसळ ही कोल्हापूरकरांचा अभिमान आहे, अशी ही कोल्हापूरची मिसळ झणझणीत आणि चटकदार असते. आता ह्या मिसळीचा तोरा म्हणून काय सांगू तुम्हाला राव, अहो ते असं मोठ्या ताटामध्ये मोठ्या ला मोठ्या वाडग्यात म्हणा, कटोऱ्यात म्हणा, अगर मडक्यात म्हणा, मटक्यात म्हणा, ते लाल बुंद तवंग असणारा रस्सा, सोबत कडेला शेव आणि चिवड्याची वाटी, त्याच्या शेजारी दुसऱ्या वाटीत बारीक चिरलेला कांदा आणि लिंबू, तिसऱ्या वाटीत उकडलेला बटाटा आणि मटकीची हळद टाकलेली उसळ आणि शेजारी त्याच्या जोडीला पाव. झालं, इतकं सगळं भरलेलं ताट बघितलं की आपल्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. आणि मग आपला हात हळूच त्या वाडग्याकडे जातो आणि आपल्याला लगेच सगळं मिक्स करण्याची घाई होते. झालं, सगळं मिक्स केल्यानंतर तयार होते ती आपली ही मिसळ. आता ह्या तयार झालेल्या मिसळीचा एकदा का नाकात वास शिरला की आजूबाजूला कुठेही न बघता हळूच पावाचा लादीचा पहिला तुकडा मोडून त्या रश्श्यात बुडवून हळूच ते गरम गरम घास घेताना जो सुखद अनुभव येतो, आ हा हा हा, काय ते समाधान.
मान वर काढायची नाही. आणि मग असं खात खात निवांत खायचं, आजूबाजूला कुठेही न बघता. ह्यात काय होतं, जेव्हा रस वाटीतला रस्सा जेव्हा संपत येतो तेव्हाच मान वर काढायची आणि मग भावाला एक आवाज द्यायचा. भाऊ काय मग लगेच एका प्लेटमध्ये मोठा मगच घेऊन रश्श्याचा आपल्याला आणून देतो. झालं, तोपर्यंत आपण काय करायचं, तो रस्सा आणल्यानंतर थोडासा कपाळावरचा घाम आणि नाक पुसत पुसत पुन्हा ताव मारायला सुरू करायचं. हळूच मग दह्याची वाटी संपवायची आणि निवांत मिसळ खायची. मग थोडं झाल्यानंतर आपल्या भावाला पुन्हा एकदा सोलकडीची ऑर्डर द्यायची. झालं, असं करत करत निवांत मिसळीचा आस्वाद घ्यायचा. काय कोल्हापूरकर, बरोबर आहे ना? चला तर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि आपल्या कोल्हापूरची मिसळीचा मान अभिमान आपण असाच वाढवूया आणि माझ्या चॅनलचे सबस्क्राईबही वाढवूया. चला तर मग, आणि आपल्या ग्रुपमध्ये मित्रमैत्रिणींना सगळ्यांना शेअर करा की जेणेकरून पुढच्या वेळेला आपल्या आपल्याला साथ देण्यासाठी, म्हणजे आपल्याला कंपनी देण्यासाठी आपली मिसळ आणि आपले मित्र आहेतच. चला तर या पुन्हा भेटूया माझ्या माझा नवीन शब्द घेऊन आपल्या मधुघट या चॅनलमध्ये. तोपर्यंत.